सामाजिक कार्यकर्ता व वीर साहस बहुउद्देशीय आणि शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष अभिषेक गजानन डोईफोडे यांच्या 20 जूनला वाढदिवसानिमित्त स्वास्थ्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. विभाग क्रमांक 9 मधील साळवे कॉलनीतील एकता चौकात सर्व नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली, जिथे हजारो महिला आणि पुरुषांनी त्यांची आरोग्य तपासणी आणि उपचार केले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार, भाजप महानगर अध्यक्ष सुभाष कसंगोटुवार, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष विशाल निंबाडकर, माजी नगरसेवक संदीप आवारी, माजी नगरसेवक तुषार सोम, मदिना मस्जिद समितीचे अध्यक्ष बब्बू खान पठाण उपस्थित होते. कॅम्प्समधील वृद्ध महिलांनी रिबन कापून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. चंद्रपूर सरकारी फार्मसीचे डॉक्टर राहुल कांबाडे, डॉक्टर साक्षी सांघवी आणि त्यांच्या टीमने रुग्णवाहिकेसह सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत लोकांची आरोग्य तपासणी केली, ज्यामध्ये डोळे, हृदय, मधुमेह आणि इतर सामान्य आजारांची तपासणी आणि उपचार करण्यात आले आणि औषधे देण्यात आली. पहिल्यांदाच या कॅम्प्समध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. वीर साहस बहुउद्देशीय आणि शैक्षणिक संस्था चंद्रपूरचे अध्यक्ष अभिषेक गजानन डोईफोडे यांच्या या उपक्रमाचे सर्व पाहुण्यांनी कौतुक केले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अभिषेक डोईफोडे, सूरज सिंह, शुभम उरकुडे, स्वप्नील भगत, रोहित वसके, संजय माशिरकर, विनायक डोईफोडे, अथर्व माशिरकर, मेहुल आत्राम इत्यादींनी परिश्रम घेतले. सुवर्ण भारत, किरण घाटे, विदर्भ विशेष प्रतिनिधी.